नमस्कार. भारतीय कस्टम्स विभागाकडून एक महत्त्वाची सूचना. हल्लीच भारतीय कस्टम्सच्या नावावर फसवणुकीचे प्रकार समोर येत आहेत, ज्यात काही ठग नकली कस्टम्स अधिकारी बनून आपलं पार्सल कस्टम्समध्ये फसल्याची, त्यात ड्रग्ज अथवा इतर निषिद्ध सामान असल्याची भीती दाखवतात आणि ते सोडवण्यासाठी कस्टम ड्युटी, पेनल्टी आदी भरण्यासाठी दबाव घालतात आणि काही बाबतीत तर लोकांवर कायदेशीर कारवाई आणि तुरुंगात पाठवण्याचीही धमकी देत आहेत. कस्टम ड्युटी भरण्याच्या नावावर ते आपल्याला खोटं लिंक किंवा कुठल्या अनोळखी बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करायलाही सांगू शकतात. हे ठग सोशल मीडिया आणि मॅट्रिमोनियल साईट्सवरही भोळ्या लोकांना आपली शिकार बनवत आहेत. कृपया लक्षात ठेवा, भारतीय कस्टम्स कधीही फोन कॉल्स, SMS किंवा ईमेलद्वारे ड्युटी रकमेची भरपाई करायला सांगत नाही. भारतीय कस्टम्सच्या सर्व कम्युनिकेशनमध्ये एक DIN number अवश्य असतो, जो CBICच्या वेबसाईटवर पडताळून पाहिला जाऊ शकतो. अशा कोणत्याही कॉल किंवा SMS किंवा ईमेलची तक्रार त्वरित सायबर क्राईमचे हेल्पलाईन नंबर 1930 किंवा www.cybercrime.gov.in या पोर्टलवर करा. भारतीय कस्टम्सद्वारे जनहितार्थ जारी.